तर धाराशिव जिल्हा पाहिला तर तसा दुष्काळी भाग म्हणून प्रसिद्ध आहे. दुष्काळ, नापिकी, अतिवृष्टी, कर्जबाजारीपणा यासारख्या अनेक त्रासांना कंटाळून शेतकरी आत्महत्या करण्याच्या यादीत या जिल्ह्याचं नाव आघाडीवर असतं. मात्र यंदा पाहिलं तर धाराशिव जिल्हा एका वेगळ्याच कारणामुळे प्रकाश झोतात आलेला आहे, ते म्हणजे येथील ड्रग्ज प्रकरण. तर खरं तर धाराशिव जिल्ह्यातील साडेतीन शक्तिपीठांपैकी संपूर्ण एक पीठ असलेलं तुळजाभवानी मातेचं देवस्थान आहे. मात्र या तुळजापुरातच ड्रग्ज विक्री करणाऱ्यांचं एक मोठं रॅकेट पोलिसांनी पकडले, ज्यात पुजाऱ्यांचा सुद्धा संबंध असल्याचं समोर आले. तर मग अशात नेमके प्रकरण काय आहे हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. तर खरं तर या प्रकरणी पाहिलं तर पोलिसांनी कारवाई करत पस्तीस ड्रग्ज विक्रेते आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर गुन्हा दाखल केलेला आहे. त्यापैकी तेरा आरोपी हे पुजारी असल्याचं समोर आले. त्यामुळे राज्यात या प्रकरणाने खळबळ उडाली. मग अशात नेमके प्रकरण काय आता आपण हे पाहिलं तर तुळजापूर येथील अमित उर्फ चिमू अशोकराव आरगडे, युवराज देवीदास दळवी आणि नळदुर्ग येथील संदीप संजय राठोड या तीन आरोपींना पंचेचाळीस ग्रॅम ड्रग्ज असलेल्या एकोणसाठ पुड्या ड्रग्जसह चौदा फेब्रुवारीला तामलवाडी येथे रंगेहात अटक करण्यात आली. त्यानंतर या प्रकरणाच्या तपासाला आणखीन गती मिळाली. तर आरोपींकडून मिळालेल्या माहितीवरून पोलिसांनी या तीन आरोपींना ड्रग्ज पुरवठा करणारी मुंबई महिला तस्कर संगीता गोळे हिला बावीस फेब्रुवारीला अटक केली. त्यानंतर पोलिसांनी तपासात चक्र हे फिरवलं आणि काहींना ताब्यात घेतली. त्यांची चौकशी केल्यानंतरून मिळालेल्या माहितीवरून संतोष खोतला सत्तावीस फेब्रुवारी तुळजापूर तालुक्यातील सराटी येथील विश्वनाथ उर्फ पिंटू मुळे याला अठ्ठावीस फेब्रुवारीला अटक करण्यात आली. तर सोलापूरहून ड्रग्ज खरेदी करणारे सयाजी चव्हाण, सुमित शिंदे, ऋतुराज गाडे व संकेत शिंदे या चार जणांना अठरा ग्रॅम ड्रग्ज असलेल्या तीस पुड्या ड्रग्जसह चार मार्चला अटक करण्यात आली. तर पुणे येथील सुलतान उर्फ टिपू शेख व सोलापूर येथील जीवन साळुंके या दोघांना तेवीस मार्चला तर राहुल कदम परमेश्वर याला चोवीस मार्चला अटक झाली. त्या दिवशी चार गोपनीय व नवीन सहा अशी दहा जणांची नावं उघड झाली. तर मग गजानन हंगरकर याला पंचवीस मार्चला अटक केली. तर त्यानंतरून पोलिसांनी कोर्टात सव्वीस मार्चला नवीन दहा आरोपींची नावं जाहीर केली. तर मग अशा एकूण पस्तीस आरोपींचा समावेश पोलिसांनी आपल्या फिर्यादीत केलेला आहे. त्यापैकी चौदा आरोपींना पकडण्यात पोलिसांना यश आलं, तर अन्य एकवीस आरोपी हे फरार आहेत. त्यांचा शोध पोलीस घेतात आहे. तर आता हे आरोपी नेमके कोण आहेत, यांची नावं काय हे पाहिलं तर यात सर्वात आधी फरार आरोपींची नावं पाहिली तर एकूण एकवीस आहेत, ज्यात माजी नगराध्यक्ष चंद्रकांत उर्फ बापू कणे, विनोद उर्फ पिटू विलास गंगणे, माजी सभापती शरद जमदडे, तस्कर इंद्रजित सिंग उर्फ मिटू रणजित सिंग ठाकूर, प्रसाद उर्फ गोटन कदम परमेश्वर, उदय शेटे, आबासाहेब गणराज पवार, अलोक शिंदे, अभिजित गवाड, मुंबई येथील संतोष खोत व तुळजापूर येथील स्वराज उर्फ पिनू तेलंग, विनायक इंगळे, श्याम भोसले, संदीप टोले, जगदीश पाटील, विशाल सोनजी, आकाश अमृतराव, दुर्गेश पवार, रणजित पाटील, नाना खुराडे व सोलापूर जिल्ह्यातील उपळे येथील अर्जुन हजारे हे सर्व एकवीस आरोपी सध्या पाहिले तर फरार असून पोलीस त्यांचा शोध हे घेतात. दरम्यान पकडलेले कारागृहातील आरोपी कोण हे पाहिलं तर यात चौदा आरोपी असून यातील अमित उर्फ चिमू आरगडे, युवराज दळवी, संदीप राठोड, संगीता गोळे, संतोष खोत, विश्वनाथ उर्फ पिंटू मुळे, सयाजी चव्हाण, सुमित शिंदे, ऋतुराज गाडे, संकेत शिंदे, तर पुणे येथील सुलतान उर्फ टिपू शेख व सोलापूर येथील जीवन साळुंके, राहुल कदम, परमेश्वर, गजानन हंगरगेकर एकूण हे चौदा जण धाराशिव जेलमध्ये आहेत, ज्यांना पकडलेले. तर आपण या प्रकरणाचा एकूण घटनाक्रम पाहिला तर पंधरा फेब्रुवारीला तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथे पोलिसांनी मोठी कारवाई करत एम डी ड्रग्जचा साठा हा जप्त केला. तर या कारवाईत पोलिसांनी अडीच लाख रुपये किमतीचे एकोणसाठ पुड्या ड्रग्ज जप्त केले आणि काही आरोपींना अटक केली. तर फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अखेर तपासादरम्यान ड्रग्ज विक्रीचे कनेक्शन मुंबईपर्यंत असल्याचं उघड झालं, ज्यात पोलिसांनी मुंबईतून संगीता गोळे या महिलेला अटक केली, जी या ड्रग्ज तस्करीतील मुख्य सूत्रधार असल्याचं मानलं जातंय. तर मग यानंतर मार्चमध्ये पोलिसांनी या प्रकरणात आणखी काही आरोपींना अटक केली, ज्यात स्वराज उर्फ पिनू तेलंग, वैभव गोळे आणि संतोष खोत यांचा समावेश आहे. तर तपासात असंही समोर आलं की आरोपी संगीता गोळेच्या बँक खात्यावरून सुमारे पाच कोटी रुपयांचे व्यवहार झालेले आहेत आणि तिच्याकडून काही प्रमाणात सोनंसुद्धा जप्त करण्यात आलं. तर मग मार्चमध्येच पोलिसांनी फरार असलेल्या आरोपींचा शोध हा सुरू ठेवला आणि त्यापैकी काही जणांना अटक केली. तर दरम्यान तपासाची व्याप्ती वाढत गेली आणि आणखीन दहा आरोपींची नावं ही समोर आली, ज्यामुळे फरार आरोपींची संख्या एकवीसवर पोहोचली. तर मार्चमध्येच तपासात राजकीय कार्यकर्त्यांचा सहभाग आणि माजी नगराध्यक्षांच्या गाडीचा वापर झाल्याचं समोर आलं, ज्यामुळे या प्रकरणाला आणखी गंभीर वळण हे मिळालेलं. तर मग आता एप्रिलमध्ये या प्रकरणातील सर्वात धक्कादायक माहिती ही समोर आली, ज्यात तुळजाभवानी मंदिरातील तब्बल तेरा पुजाऱ्यांचा या ड्रग्ज तस्करीमध्ये सहभाग असल्याची माहिती समोर आली. तर या पुजाऱ्यांचा राजकीय पक्षांशी संबंध असल्याची माहितीसुद्धा समोर येते. तर मंदिर प्रशासनाने या आरोपी पुजाऱ्यांची यादी पोलिसांकडून मागवली, पण पुजारी मंडळाने मात्र सरसकट पुजाऱ्यांची बदनामी थांबवण्याचं आवाहन केलेले, कारण येथील आरोपी पुजारी देवीच्या दैनंदिन पूजेत सहभागी नव्हते. आत्तापर्यंत या प्रकरणात पस्तीस आरोपी निष्पन्न झाले असून एकवीस आरोपी अजूनही फरार आहेत. तर आरोपी देवीची पूजा करणारे नियमित पुजारी आहेत का याबद्दल माहिती घेतलेली नाही. माहिती घेऊन या प्रकरणात जे कोणी पुजारी दोषी असतील त्यांच्यावर मंदिर संस्थान कार्यवाही करणार असा इशारा मंदिर संस्थानचे अध्यक्ष जिल्हाधिकारी कीर्तिकिरण पुजार यांनी दिलेला आहे.
दरम्यान या प्रकरणात आरोपी पुजारी नेमके कोण आहेत हे पाहिलं तर तुळजापुरात पुजारी म्हणजे तीन मोठी मंडळी असलेला एक समाज आहे. यात भोपी, उपाध्याय आणि पाळीकर अशी तीन मंडळे. तर तुळजापुरात जवळपास चार हजार लोकांचं हे पुजारी मंडळ आहे. पाळीकर मंडळातील सोळा घराण्यांचं मंदिरातील मूर्तीच्या पूजेचा मान आहे, तर बाकीचे पुजारी हे मंदिरात इतर सेवा करत असतात. तर हे सगळे पुजारी पूजा अर्चना करण्याचंच काम करतात असं नाही. तर यातील अनेक पुजाऱ्यांचे इतर व्यवसायसुद्धा आहेत. त्यापैकीच नियमित पूजा न करणारे मात्र पुजारी समाजातील असणारे हे आरोपी आहेत असं समोर आले. त्यांची संख्या आणखी वाढू शकते असं पोलिसांनी सध्या सांगितले. आता हे प्रकरण पुढे काय वळण घेते, काय समोर येते हे पाहण्यासारखे. दरम्यान तुमच्यावर काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच अपडेट मिळवण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा.